dalichevade तर तुम्ही खाल्ले असालच, पण आज आपण ओल्या हरभऱ्याचे वडे करणार आहोत. एक मस्त अशी नवीन recipe तुमच्याशी शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, स्किप नका करू बरं का. हे ओल्या हरभऱ्याचे वडे इतके मस्त लागतात, चवीला तर भन्नाट लागतातच. recipe अगदी सोपी आहे आणि हे वडे मस्त बाहेरून असे क्रिस्पी आणि आतून मस्त सॉफ्ट असे असतात. तर चला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही झटपट मस्त ओल्या हरभऱ्याच्या वड्याच्या recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 1 कप असे ओले हरभरे घेतलेले आहे. तर जी ओल्या हरभऱ्यांची जुडी असते ना, त्यातून हरभरे काढायचे, त्यानंतर ते सोलून घ्यायचे आणि त्यानंतर हे ओले हरभरे घ्यायचे आहे. इथे हे हरभरे मी थोडेसे आधी आणून ठेवले होते, त्याच्यामुळे थोडेसे हे पिवळे झालेले आहे. पण तुमच्याकडे म्हणजे तुम्ही जेव्हा आणाल ना बाजारातून, तर तेव्हा ते हिरवे बघून आणा आणि छान हिरवे असतानाच हे वडे करायचे, म्हणजे अजूनच छान त्याची चव लागते. तर आता हे मी 1 कप झालेले आहे सोलून झाल्यानंतर. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता याला आपण बारीक करून घेऊ. तर मिक्सरमध्ये बारीक करताना यासोबत 2 मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं यामध्ये घालू आणि सोबतच मी थोडासा ओवा घातलेला आहे आणि याला छान बारीक करून घेऊ. बारीक करताना मिक्सरमध्ये अगदी बारीक नाही करायचं आणि एकदम जाड पण ठेवायचं नाही. हे बघा, असं टेक्स्चर असायला पाहिजे. जर जाड ठेवला ना तर आपले वडे व्यवस्थित होणार नाही आणि बारीक जर केलं आपण जास्त तर वडे खूप सॉफ्ट होतील, असे क्रिस्पी होणार नाही. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घातला, थोडासा पालक घातलेला आहे चिरून. तर मी हे पालक स्वच्छ धुवून घेतलं आणि हे अर्धी वाटी पालक आहे चिरून झाल्यानंतर तेवढं घातलं. पालकाच्या ऐवजी तुम्ही थोडीशी कोथिंबीर पण घालू शकता, पण आज मी इथे पालक वापरणार आहे, टेस्ट खूप छान येते. 2 टेबलस्पून मी इथे बेसन पीठ घातलं, 1 टेबलस्पून तीळ घालू, थोडीशी हळद, थोडं तिखट घालू. तिखट आपण मिरची पण घातलेली आहे त्याच्यामुळे त्याप्रमाणे घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडासा धणे जिरे पूड यामध्ये घालू. अगदी पाव चमचा इथे चाट मसाला घातलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता, अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. आणि आता हे छान मिक्स करू आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे वड्यांचं. आता आपण याचे वडे तळूया. दुसऱ्या बाजूला मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता यामध्ये या पद्धतीने मी असे वडे तयार करून घेत आहे आणि हे तळून घेऊ. असे हातावरती छान करून घ्यायचे, हात थोडासा ओला करायचा म्हणजे मग हे हाताला चिटकत नाही आणि मस्त असे वडे तयार करून हे तेलामध्ये तळून घ्यायचे. छान सगळीकडून क्रिस्पी होतपर्यंत आणि असा डार्क गोल्डन ब्राऊन रंग येतपर्यंत हे तळून घेऊ.
हे बघा, आपले वडे मस्त असे छान क्रिस्पी झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि सर्व करून घेते. तर मी इथे टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही यासोबत ग्रीन चटणी पण सर्व करू शकता, पण टोमॅटो केचप पण सोबत पण खूप छान लागतं. बघा, वरून मस्त असे क्रिस्पी झालेले आहे आणि आतून अगदी सॉफ्ट आणि छान असे मॉइस्ट आहे. तर हे वडे असे नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे वडे तुम्ही संध्याकाळी चहासोबत एन्जॉय करू शकता किंवा ताटामध्ये तळणीचा पदार्थ म्हणून पण करू शकता. आता सध्या मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहे आणि उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नैवेद्याची थाळी कराल ना, तर त्यामध्ये या वड्यांचा समावेश करा. असे वडे नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले. ही ओल्या हरभऱ्यांच्या वड्याची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.